महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी 21 नवीन जिल्ह्याची निर्मितीचा प्रस्ताव करण्यात आला आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या 35 जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार करण्यात येणार आहेत. हे 21 नवीन जिल्हे कोणते असणार आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. येत्या 26 जानेवारी 2025 रोजी या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्राचे नवीन जिल्हे होणार आहे ते खालीलप्रमाणे. जळगाव जिल्ह्यातून भुसावळ जिल्हा हा वेगळा करण्यात येणार आहे, तर लातूरमधून उदगीर, बीडमधून अंबेजोगाई, नाशिकमधून मालेगाव आणि कळवण, तर नांदेडमधून किनवट, ठाण्यामधून मीरा भाईंदर आणि कल्याण, सांगली आणि सातारा, सोलापूरमधून माणदेश, बुलढाण्यातून खामगाव, पुणे जिल्ह्यातून बारामती वेगळा करण्यात येणार आहे, तर यवतमाळमधून पुसद आणि पालघर जिल्ह्यातून जव्हार, अमरावतीमधून अचलपूर, भंडाऱ्यामधून साकोला, रत्नागिरीमधून मंडणगड आणि रायगडमधून महाड, अहमदनगर जिल्ह्यातून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर, तर गडचिरोली जिल्ह्यातून अहेरी हे महाराष्ट्रातून एकूण 36 असणाऱ्या जिल्ह्यांपैकी 21 जिल्ह्याचे विभाजन करून नवीन 21 जिल्हे तयार करण्यात येणार आहेत. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रात संभाव्य होणारे 21 जिल्हे. यांच्यापैकी तुम्ही कोणत्या जिल्ह्यात येताल मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.